विद्येचं माहेरघर अशी बिरुदावली मिरवणाऱ्या पुण्यात सध्या कुणाचं राज्य आहे असा प्रश्न विचाराल तर पुणेकरांकडून एकच उत्तर मिळेल, ते म्हणजे गुंडांच्या बंदुकीचं आणि कोयत्याचं. फक्त गाडीला साईड दिली नाही म्हणून कोथरूडमध्ये गोळीबार करण्यात आला, तर आम्ही एरियाचे भाई आहोत अशी दहशत माजवण्यासाठी कोणतीच चूक नसणाऱ्या पुणेकरावर कोयता चालवण्यात आला. आता या गुंडांच्या टोळ्यांकडून पुणेकरांना कोण वाचवणार? pune police की स्वतःला पुण्याचे राजकीय दादा म्हणवून घेणारे नेते? पाहूया.
पुण्याच्या रस्त्यावर रक्ताचा सडा. पुण्यात कोयत्यांचा नंगानाच कोण थांबवणार? राजकीय दादा बदलले पण कोयत्याची दादागिरी कायम. पुण्यातले गुंड, माफिया, डॉन, भाईच्या टोळ्यांनी आता कहर केलाय. एरवी प्रतिस्पर्धी टोळीवर उगारले जाणारे कोयते आता सर्वसामान्य पुणेकरांचं रक्त सांडू लागलेत. एरवी प्रतिस्पर्धी टोळ्यांवर उगारल्या जाणाऱ्या बंदुका आता निष्पाप पुणेकरांना सावज करू लागल्यात. बुधवारी उशिरा रात्री कोथरूडमध्ये घडलेल्या घटनेने पुण्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा प्रश्न अधोरेखित केलाय. गाडीला साईड न मिळाल्यानं nilesh ghaywad टोळीतल्या मयूर कुंभारेकडून गोळीबार. गुंड मयूरने 3 गोळ्या झाडल्या. मांडीवर मानेवर गोळी लागल्यानं prakash dhumal गंभीर जखमी. गोळीबारावेळी मुसा खान, रोहित आखाड, गणेश राऊत हे नामचीन गुंडही उपस्थित.
गाडीला रस्ता दिला नाही एवढ्या क्षुल्लक कारणावरून पुण्यातील कोथरूड भागात prakash dhumal नावाच्या 36 वर्षाच्या व्यक्तीवरती गोळीबार करण्यात आलाय. जिथं ही घटना घडली ते हे मुठेश्वर मित्र मंडळ या ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोर काल मध्यरात्री prakash dhumal नावाची व्यक्ती त्याच्या मित्रांसह उभी होती. त्यावेळी nilesh ghaywad टोळीतील गुंड या ठिकाणी दुचाकीवरून निघालेले होते आणि रस्ता का दिला नाही एवढ्या क्षुल्लक कारणावरून mayur kumbhare नावाच्या nilesh ghaywad टोळीतील गुंडांनी गोळीबार सुरू केला.
धक्कादायक बाब म्हणजे ही घटना घडली पोलीस स्टेशनपासून अवघ्या 2 मिनिटांच्या अंतरावर.
पुण्यातील हे कोथरूड पोलीस स्टेशन जिथे ही घटना घडली त्या घटनेपासून अगदी जवळ आहे आणि स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार गोळीबाराची घटना घडल्यानंतर अर्धा तासांनी पोलीस घटनेच्या ठिकाणी आलेले आहेत. जिथे घटना घडली त्या ठिकाणी ज्या व्यक्तीवरती गोळीबार करण्यात आला ती prakash dhumal नावाची व्यक्ती अर्धा तास स्वतःचा जीव वाचून एका पाण्याच्या टाकीवरती लपून बसलेली होती. स्थानिक नागरिकांनी या prakash dhumal नावाच्या व्यक्तीला पाणी दिलं, मदत केली, पोलिसांना फोन केला आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले. मात्र मूळ मुद्दा आहे तो हा की पोलीस स्टेशनपासून इतक्या जवळ असलेल्या अंतरावरती जर गोळीबार होत असेल तर या गुन्हेगारांना पोलिसांची जरब उरलेली आहे का?
धुमाळ यांच्यावर गोळीबार करून या गुंडांचं मन भरलं नाही. या गुंडांनी पुढे सागर कॉलनी इथे जात तिथे रस्त्यात उभ्या असलेल्या vaibhav sathe यांच्यावर विनाकारण कोयत्याचे वार केले. हल्ला करताना आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला.
ही घटना झाल्यानंतर लगेच 10 ते 15 मिनिटांनीच हे सागर कॉलनीमध्ये vaibhav sathe हा एक तरुण आहे, त्याच्याशी सुद्धा या आरोपींचा त्या ठिकाणी वाद झाला आणि त्या ठिकाणी त्याला मारण्याचा प्रयत्न केला. तोही घटनाच्या संदर्भामध्ये यांचं काही पर्सनली पूर्वीची इन्मिटी किंवा वाद होता असं काही दिसून येत नाही. परंतु या ठिकाणी हे जे आरोपी आहेत हे या ठिकाणचे आहेत, राहणारे आहेत. या ठिकाणी त्यांचे पूर्वीचे गुन्हेगारीचा रेकॉर्ड पण आहे. या ठिकाणी एक nilesh ghaywad टोळीच्या संदर्भात हे त्यातल्या टोळीचेच हे सर्व मेंबर्स आहेत आणि पूर्वी पण यांच्यावरती काही गुन्हे किंवा गुन्हेगारीचा रेकॉर्ड यांच्यावरती आहे. आणि त्याच याच्यातून ही घटना प्राथमिकदृष्ट्या झाली असं आपल्याला म्हणता येईल.
आता या गोळीबारानंतर आरोपांचे बार सुटले नसते तर नवलच. आमदार रोहित पवारांनी या गोळीबार प्रकरणावरून थेट विधान परिषदेच्या सभापतींवर आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत. विधान परिषदेतले सभापती ram shinde ज्या गुंडाला राजरोसपणे विधान भवनात घेऊन फिरतात त्याच्या टोळीने गाडीला साईड न दिल्याच्या रागातून पुण्यात भर रस्त्यात गोळीबार करून एका वाहन चालकाला जखमी केलं. आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या गुंडांच्या टोळीवर काय कारवाई करतात की हा गुंड विधान परिषदेच्या सभापती महोदयांचा खास माणूस आहे म्हणून पाठीशी घालतात हेच पाहायचं आहे. या कारवाईनंतर हे सरकार सामान्य माणसाचं की गुंडांचं हे कळणार आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत सरकारने combing operation चे आदेश दिले आहेत.
कालच पुणे CP यांच्याशी माझी पुण्याच्या कार्यक्रमामध्ये भेट झाली असताना मी त्यांच्याशी चर्चा देखील केलेली आहे की हे जे काही गुंडे प्रवृत्तीची जी लोकं आहेत ह्यांच्यावरती आळा घालण्यासाठी आवश्यक असल्यास combing operation करा, परंतु ह्या सगळ्यांवरती आळा घाला आणि अशा घटना करण्याची हिंमत कोणामध्ये होता कामा नये, हा जरा पोलिसांचा धाक दाखवणं आवश्यक आहे आणि तशी कारवाई केली जाईल.
पुण्यात कोयता गँगची दहशत, गाड्यांची रात्री बेरात्री होणारी तोडफोड, गुंडांचे एकमेकांवर गोळीबार, टोळी युद्ध करून एकमेकांचा काटा काढणं नवं नाहीये. पुण्यात एक एक नामचीन टोळ्या असा उच्छाद माजवतच असतात. मात्र सर्वसामान्यांवर विनाकारण गोळीबार करणं, कोयत्याचे वार करणं असे प्रकार सुरूच आहेत. मात्र सर्वसामान्यांवर विनाकारण गोळीबार करणं, कोयत्याचे वार करण्याचे नवेच प्रकार सुरू झाले आहेत. pune police आयुक्तपदी amitesh kumar आल्यावर त्यांनी गुंडांची पाळंमुळं खणण्याचा निर्धार केला होता. पदभार स्वीकारताच पुण्यातल्या सर्व दादा भाई भाऊंना त्यांच्या टोळ्यांसकट बोलवत त्यांची शाळाही घेतली. मात्र गुंड पोलिसांवर वरचढ आहे ते कोथरूडमधल्या घटनेने सिद्ध केलंय. कमरेला लटकलेल्या बंदुका pune police गुंडांविरोधात वापरणार की गंज लागण्यासाठी सडवणार असा परखड प्रश्न पुणेकर विचारू लागलेत. मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.